किशोर दराडेंवरील आरोपांचे पुरावे सादर करू असं म्हणत अपक्ष उमेदवार Vivek Kolhe यांनी वक्तव्य केलेलं आहे. किशोर दराडे यांच्यावर बोगस शिक्षक भरतीचा आरोप करण्यात येतो. याआधी सुद्धा Vivek Kolhe यांनी आरोप केला होता आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी याबाबत वक्तव्य केलेलं आहे. किशोर दराडेंवरील आरोपांचे पुरावे सादर करू असं म्हणत अपक्ष उमेदवार Vivek Kolhe यांनी वक्तव्य केलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाशिक दौऱ्यावर होते आणि दराडेंसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाशिक दौऱ्यावर होते आणि त्याच दरम्यान अपक्ष उमेदवार Vivek Kolhe यांनी पत्रकार परिषद घेत दराडेंवर आरोप केले होते आणि पुन्हा एकदा त्यांनी दराडेंवर आरोप करत हे वक्तव्य केलेलं आहे.
निश्चितपणाने दुर्दैवी गोष्ट आहे. अशा पद्धतीचं जर खरंच काही झालं असेल तर मी उमेदवार म्हणून आणि एक नागरिक म्हणून अशा गोष्टींचा निषेध करतो. अशा गोष्टी खरं तर ह्या मतदारसंघामध्ये होणे अपेक्षित नाही. आणि ह्याचबरोबर आमदारांना आवाहन करतो की किशोर दराडेंनी या ठिकाणी आपल्या माध्यमातून समोर समोर यावं, गेल्या सहा वर्षातील केलेल्या कामाचा लेखाजोखा द्यावा, पुढील सहा वर्षामध्ये काय करणार आहे, प्रत्येक विषयानुरूप त्या ठिकाणी चर्चेसाठी समोरासमोर यावं असं आवाहन या आपल्या माध्यमातून मी करतो.